हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. हा माझा थर्ड व्लॉग आहे आणि आम्ही खूप गडबडीमध्ये घाईमध्ये आम्ही चाललो होतो. माझी टेकडी जागेवर बसत नव्हती. आम्ही ऑटो रिक्षा केलं. ऑटो रिक्षा करून आम्ही ते साड्यांच्या दुकानामध्ये चाललो होतो. आणि शिवांश कसा मस्तपैकी आरामात बसलाय बघा. आणि आम्ही साड्यांच्या दुकानामध्ये आलो, खालच्या खाली होतो अजून आलो आणि लाचा पाहिजे होतं आमच्या आजीच्या नातींसाठी लाचा पाहिजे होतं. लाचाच्या काउंटरपाशी चाललो होतो. साईडला अशा साड्या होते, असे भरपूर साड्या होत्या आणि दुकान तर खूप भारी होतं साड्यांचं. आणि मग आम्ही साड्या तेन बघितलो खूप. बघा अशा प्रकारच्या साड्या होत्या. लाचाच्या सेक्शन सेक्शनकडं चाललो होतो. साड्या बी व्हेरायटी व्हेरायटी खूप भारी होत्या आणि आम्ही आलो इकडं. आता आम्ही वरच्या मजल्यावर चाललो आहे साड्यांसाठी. मम्मीला साड्या खूप हव्या होत्या आणि मी चॉकलेट खात होते. मग आम्ही निघालो इकडे साडी घ्यायला. मम्मीला विचारलं की साडी खूप कशी घ्यायची आपण. मग आम्ही चाललो, वरतीच निघालो. पण वरती बघितलो साड्या किती छान छान साड्या अशा प्रकारचे खाली आहेत. मग आम्हाला जायचं दुसऱ्या काउंटरला. तिथं आमच्या ओळखीचे दादा होते साड्या त्यांना दाखवायसाठी. मग बघितलं साड्या भारी छान होत्या. ह्या साडीची प्राईस बाराशे पन्नास होती. ही साडी खूप आवडली होती मम्मीला. आणि शिवांश बघा कसं चाललाय, आणि तो खूप मस्ती करत होता तिथं, कारण का तो ऐकतच नव्हता. मग आता आपण अशा प्रकारे ह्याला सांभाळणं केलं. त्याला ती साडी पाहिजे होती आणि तरी तो त्याच साडीला हात करत होता, ही साडी पाहिजे ही साडी पाहिजे म्हणून. मग चला आता आम्ही निघालो आहे साडी बघायला. चला तर जाऊयात साड्या बिड्यातून बघायला. आणि बघा मी इतक्या गडबडीमध्ये रेडी झाले ना, माझं मत आज मी छानच रेडी नाही झाले इतक्या गडबडीमध्ये. मला रेडी हो म्हटली मम्मीनं. ब्लॅक कलरचा ड्रेस असं घातला होता मी. आणि pilya तर ऐकीना झालता आणि माझे केस तर बशीना झालते जाग्याला, सारखं केसात हे करायचं केला. मग लाचा तेन बघितला, लाचा खूप दाखवत होते त्यांनी. आणि pilya आमचा साडी बघत होता. साडी त्याने बघितली, त्याला साडी खूप आवडली होती. तेच साडी पाहिजे तेच साडी पाहिजे म्हणून हात करत होता. त्याला घेऊन गेलं कस तर पाय पाय चालवत त्याला नेलं. मग घेऊन गेलं वरच्या मजल्यावर.
वर आम्हाला साड्या बघायच्या होत्या मम्मीसाठी. मग आम्ही गेलो साड्या बघायला. मग आता आमच्या पिल्ल्याला घ्यायचं कोडं पडलं होतं, कोण घ्यावं त्याला. मम्मीने घेतलं पिल्ल्याला आणि मी चालले होते वरच्या मजल्यावर. लिफ्ट बंद होती, लिफ्टने जावं म्हटलं तर. आणि बघा अशा प्रकारे सुंदर सुंदर छान साड्या असं होत्या तिथं. पैठणी, आमच्या आजीला हे साडी आवडली होती. तरी आम्ही समोरच्या काउंटरला गेलो. समोरच्या काउंटरमध्ये साड्या बघितलो आणि pilya असं गुई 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 आवाज करत अशा प्रकारे साड्या पडल्या होत्या. आणि मग आम्ही गेलो आमच्या ते आमचे दादा म्हटले ना, ओळखीचे दादा आहेत, तिथं गेलो साडी बघायला. हे साड्या आवडले होते. आणि शिवांश बघा शांत बसायचं नावच नाही, नाक दाखवायचं. बघा आता चीक खायचं, नाक दाखवायचं, जीभ दाखवायचं, त्याला घेऊन बसले मी. एवढ्या अशा प्रकारे आम्ही साड्या बिड्या घेतल्या, गडबडीत निघालो घराकडे. आणि आम्हाला जायचं होतं बाळूमामा टेम्पल. बाळूमामा टेम्पलपाशी गेलो आम्ही. तिथे बघा अशा प्रकारे महाआरती चालू होती, मोठी आरती. आरती बिरतीला आम्ही होतो आणि असं थांबलो होतो आरतीसाठी आम्ही. आणि pilya सम मम्मीच्या अंगावर झोपला होता आणि तो उठला आरतीला लगेच. अशा प्रकारे घरला थकून आलतो, झोप तर खूप आलती. आणि आता अशा प्रकारे आम्ही ब्लॉग इथंच एंड करूया. आणि सबस्क्राईब my channel, bell आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बाय.